तेरा सरी सुट्णा, तेरा सुट्णा या तेरा, आत लडा होतो तेरा पात्र आणि इकड्या दोघात लढा चालू आहे कोण होतोय सीमीला पात्र इकडे दोघात सुंदर अशी काटा किर लढा चालू आहे शेवटच्या क्षणाला कोण दुण बाजी मारतोय लढत लढत अतिशय सुंदर लढत झाली आणि झाली सुंदर निकाल गेला थर्ड अंपायर कडे गाड्या सोडाय गेलेल्या बाहेरून चालत या मधन चालणार मग अशी सुंदर अशी गाडी पाहली घरनिकीकरांचा राजा आणि जय पराजय ग्रुप नाशिककरांचा तांडव पहाला सुंदर अशी गाडी पोहली गाडी सेमीला पात्र गाड्या सोडाय गेलेल्या या बाहेर चालत अय मधन चालणार या आली गाडी देता का भाई थोडी मोठे आहे ना सोन्या सोन्या गुरु गुरु लवकर या सोन्या हा पण ते त्यांना दवाखान्यात नाही थोडस द्या निकाल द्या तास सांगा